एका मराठी अभिनेत्रीचा अपघात झालेला आहे. ती अभिनेत्री आहे Rupali kadam. हार्दिक जोशी आणि अमृता पवार मुख्य भूमिकेत असलेली मालिका Tuzya mazya sansarala ani kay hav यात तिने Alvira नावाची भूमिका साकारली. झालं असं होतं, सिग्नल लागल्यामुळे तिने तिची गाडी थांबवली. मागून येणाऱ्या बस चालकाने सिग्नल दिसल्यावरही गाडीचा वेग कमी केला नाही. त्यामुळे तिला बसची जोरदार धडक बसली. तिला गंभीर इजा झाली. सुदैवाने तिचा जीव वाचला. रुपालीने स्वतःच याचा व्हिडिओ शेअर केला असून ती म्हणते, माझ्या पाठीशी भगवान शंकराचा आशीर्वाद आहे. या नवीन जीवनासाठी मी कृतज्ञ आहे. तिने हेल्मेट घातल्यामुळे डोक्याला गंभीर इजा झाली नाही. रुपालीने तिचे काही फोटोज शेअर केले असून त्यात तिच्या अपघाताचं भयानक स्वरूप आपल्याला दिसून येतं. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.